संगीत रसिकांची पंढरी म्हणून ओळखला जाणारा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव यंदाही मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाला पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose boys military स्कूलच्या विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. पाहुयात या संदर्भातील ही बातमी. परंपरेप्रमाणे यंदाही पुण्यात तेरा ते सतरा डिसेंबर दरम्यान मुकुंदनगरमधील महाराष्ट्रीय मंडळ क्रीडा संकुलात एकोणसत्तराव्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात विविध नामवंत कलाकारांनी आपली कला सादर केली. यावेळी पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose boys military स्कूलच्या विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. विद्यार्थ्यांना या महोत्सवात आणण्यासाठी शाळेतील संगीत शिक्षक संदीप जाधव व रणजित देशमुख यांनी विशेष परिश्रम घेतले. तर संदीप जाधव यांनी विद्यार्थ्यांना भारतातील ज्येष्ठ व श्रेष्ठ गायक वादक यांची माहिती सांगितली. यावेळी कार्यक्रमाच्या संचालिका शिल्पा जोशी यांनीही मुलांशी संवाद साधला. पंडित सुधाकर चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या महोत्सवात कौशिकी चक्रवर्ती, पंडित अजय पोहनकर, पंडित उल्हास कशाळकर, बेगम परवीन सुलताना इत्यादींचे गायन झाले. तर यामिनी रेड्डी यांनी नृत्याविष्कार सादर केला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांचे आभार मानले.
सवाई गंध सवाई गंधर्व येथे संगीत मैफिल ऐकण्यासाठी दीपकजी पायगुडे यांनी आम्हाला संधी दिली, यांचे मनपूर्वक आभार.
Netaji Subhashchandra Bose boys military school Phulgaon Pune येथील आताच आम्ही सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव येथील कौशिकी च चक्रवर्ती यांचे मंत्रमुग्ध करणारे गाणे ऐकलेले आहे.